जयहिंद सेना महाराष्ट्राच्या समृद्धीसाठी राजकारणाला नवी दिशा देण्याचं काम करेल, भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्तीताई देसाई यांचा विश्वास. गुंठेवारी चळवळीचे जनक चंदनदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त व त्यांनी केलेल्या जय हिंद सेना पक्ष स्थापन केलेल्या या कार्यक्रमात तृप्तीताई देसाई बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, चंदनदादा चव्हाण यांना मी जवळून ओळखते. त्यांच्या कामाची पद्धत सर्वसामान्यांना हाताला धरून व कार्यकर्त्यांचा सन्मान ठेवून पुढे जाण्याची जिद्द आहे. आजपर्यंत त्यांनी संघर्षमय जीवन व खडतर प्रवास करून गुंठेवारी चळवळ जन्माला घातली आहे. हा विषय कुणालाच माहीत नव्हता, पण आज दादांच्यामुळं अनेक सर्वसामान्य गुंठेवारी धारकांना मोठा दिलासा मिळालाय. त्यामुळे महाराष्ट्रभर त्यांच्या कामाचं कौतुक होत आहे. त्याला साजेल असं जयहिंद सेनेचा पक्ष बांधणीचा निर्णय घेतला व तो अंमलात आणला. या राजकीय पक्षाला निवडणूक आयोगाची अधिकृत मान्यता मिळाली आहे. तर सामान्य कार्यकर्त्याला जनतेला अभिमानास्पद बाब आहे, असं म्हणत भूमाता ब्रिगेड अध्यक्ष तृप्तीताई देसाई यांनी केलंय. यावेळी जय हिंद युवा सेना प्रमुख पैलवान रणजित चव्हाण यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर डॉक्टर धनंजय राडे, पलूस कडेगाव तालुका प्रमुख, मधुकर चव्हाण, कवठेमहांकाळ तालुका प्रमुख, प्रकाश मोरे, काळभोर उपजिल्हा प्रमुख सातारा यांच्या निवडी करण्यात आल्या. याप्रसंगी जय हिंद सेनेचे नेते डॉक्टर मन्नान शेख, मानसिंग उद्योग समूहाचे चेअरमन जे. के. बापू देशमुख जाधव, बंधुता संपादक अमरसिंह देशमुख, डेव्हलपर रमाकांत घोडके, महाराष्ट्र राज्य उपप्रमुख जय हिंद सेना मिलिंद इनामदार सरकार, सरपंच परिषदेचे प्रदीप काका माने, वंजारवाडी सरपंच अरुण खरमाटे, उद्योजक पांडुरंग रुपनर, सौदागर काझी भगवानदास केंगार, डॉक्टर किशोर ठाणेकर, शारदा गुरव आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं संयोजन विजय बल्लारी, रामदास सावंत, नईम शेख, हुसेन शेख आदींनी केले.